निवडणुकीत तसे महाराष्ट्र सैनिक खचणारे नाहीच, कारण आमच्याकडे ऊर्जा ही राजसाहेबांची. आता हा मतदान जर गल्ली गल्लीतनं निघाला होता तर हा मतदान कोणाच्या पेटीत पडला? तसं तो ते आमच्या पक्षाच्या बाबतीमध्ये बोलतात, तशाच प्रकारचं उत्तर आम्ही आता जशाच तसं देऊ. जर मराठी मराठी माणसाच्या नादाला लागाल तर जशाच तसं उत्तर देऊ, घरात घुसून मारू, एवढं नक्की.
मुंबईत राज ठाकरे यांच्या उपस्थितीत मनसेचा पदाधिकारी मेळावा पार पडला आणि त्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह दिसतोय. पराभवाने खचून जाऊ नका असा जे सल्ला आहे तो राज ठाकरे यांनी दिला आहे आणि आपल्यासोबत या संद सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी मनसेचे नेते अविनाश जाधव आहेत. अविनाश दादा, आज मेळावा पार पडला, पराभव जो झालाय किंवा जो निकाल लागलाय त्यातून खस खचून जाऊ नका, निराश होऊ नका असा सल्ला दिला आणि आणखी जोमाने काम करा असा देखील सल्ला साहेबांनी दिलेला आहे. काय वाटतं या मेळाव्यानंतर कार्यकर्ते?
मला असं वाटतं की मागील अनेक दिवसापासून आम्ही सगळेच महाराष्ट्र सैनिक हे सन्माननीय राजसाहेब पुढचा काय आदेश देतात याच्याकडे लक्ष ठेवून होतो आणि त्या दृष्टीने आजचा मेळावा हा खूप महत्त्वाचा होता. सन्माननीय निवडणुकीत तसे महाराष्ट्र सैनिक खचणारे नाहीच, कारण आमच्याकडे ऊर्जा ही राजसाहेबांची आहे. त्यामुळे आम्ही कधीही पराभवाला पराभवाने खचून जाणाऱ्यातले नाही आहेत. आज सन्माननीय राजसाहेबांनी जे काही मार्गदर्शन केलं आहे ते आम्ही घेऊन पुन्हा आमच्या आमच्या शाखेत जाऊ, येणाऱ्या लोकांना सांगू. भूमिका बदलण्याची जो काही साहेबांनी आज जे काही एक्सप्लेन केलं आहे आम्हा सगळ्यांना, ते याच्यापुढे आम्हाला आमच्यासमोर ज्यावेळेला एखादा विरोधी पक्षावाला बोलेल त्यावेळेला आम्ही हे जे काही साहेबांनी आज सांगितलं आहे ते खडसावून त्यांना ब सांगू आणि त्यांच्या पक्षा जसं तो ते आमच्या पक्षाच्या बाबतीमध्ये बोलतात तशाच प्रकारचं उत्तर आम्ही आता जशाच तसं देऊ. एक खात्रीने सांगतो की आज जे काही हजारो महाराष्ट्र सैनिक महाराष्ट्राच्या विविध भागातून आलेले ते एक नवीन ऊर्जा घेऊन जातील आणि पुन्हा उद्यापासून तुम्हाला जोमाने काम करताना दिसतील.
साहेबांनी एक वाक्य वापरलं की लोकांनी आपल्याला मतदान केलंय मात्र ते आपल्यापर्यंत पोहोचलं नाहीये. या सगळ्या ह्याच्यातनं कस काय वाटतं भाव?
तुम्हाला मी आजही सांगतो, आजही मी ज्या वेळेला ठाण्यात फिरत असतो त्यावेळेला लोक भेटून सांगतात, म्हणजे बाईकवरनं जर एखादा माणूस एखादा कुटुंब बाजूने जात असेल तर बोट करून दाखवतात आम्ही तुम्हाला मतदान केलंय. आता हा मतदान जर गल्ली गल्लीतनं निघाला होता तर हा मतदान कोणाच्या पेटीत पडला? ज्या माणसांना ज्या माणसांना आजही निवडणुकीनंतर लोकांना भेटत नाही, निवडून आल्यानंतर भेटत नाही, अशा लोकांना मतदान झालंच नव्हतं. परंतु निवडणूक आयोगाला सोबत घेऊन जे काही केलेलं आहे या लोकांनी त्यातून यांचा विजय. साहेबांनी जसं एक वाक्य सुरुवातीलाच म्हटलं की निवडणूक झाल्याच्या नंतर विजयानंतरही जर सन्नाटा असेल तर नक्कीच हा निव हा विजय हा ई व्ही एमचा होता ना की यांचा होता. लोकांच्या मतांची अवहेलना झालेली आहे. लोकांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर प्रेम दाखवलं होतं, परंतु सत्ताधारी करोडो रुपयाचा बाजार आणि या सगळ्यात आमचा पराभव झाला आणि तो आम्ही स्वीकारला. परंतु एक गोष्ट आहे की मराठी माणसाच्या सोबत आम्ही उभे आहोत. आमचा कितीही वेळा पराभव झाला तरी महाराष्ट्र मराठी माणसाची साथ आम्ही सोडणार नाही, एवढं नक्की.
दादा, शेवटचा प्रश्न, मराठी माणसाचा मुद्दा घेतला, निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर अनेक घटना घडल्या, ठाण्यातच दोन ते तीन घटना घडल्या जिथं मराठी माणसावर अन्याय होतोय असं जाणवलं, त्यानंतर मनसेने दणका दिलाच. यापुढे मराठीवर महाराष्ट्रात अन्याय झाला, मराठी माणसावर अन्याय झाला तर मनसेची भूमिका काय?
जी भूमिका आधी होती तीच आमची भूमिका आजही आहे आणि भविष्यात राहील.
आणखी प्रखर
जर मराठी मराठी माणसाच्या नादाला लागाल तर जशाच तसं उत्तर देऊ, घरात घुसून मारू, एवढं नक्की.
नक्कीच. त्यामुळे आजचा जो मेळावा होता त्यानंतर अ, जो राजसाहेबांनी सल्ला दिला आहे त्यानुसार आम्ही पुढील भविष्यात काम करू असा ज अ, सा- असा Avinash Jadhav यांनी सांगितलेलं आहे.
देऊ काय?
कॅमेरामन कृष्णा बुरसेसह मी प्रणव डोमाले, मनसे सोशल, मुंबई.